नमस्कार, मी किरण रेडे, Aawaj Jamkhedcha या स्टुडिओमध्ये सर्व प्रेक्षकांचं आणि नागरिकांचं हार्दिक स्वागत. आज आपण जिल्हा परिषद सदस्य होणार कोण हे सत्र घेऊन तुमच्या समोर येत आहोत. या सत्रामध्ये भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष तथा हॅट्रिक सरपंच आणि जे जिल्हा परिषद जवळा गट या गटामध्ये आपलं नशीब आजमावण्यासाठी इच्छुक उमेदवार म्हणून पुढे येत आहेत, ते आज आपल्या सोबत आहेत. नमस्कार.
नमस्कार.
आता जी जिल्हा परिषदेची निवडणूक होत आहे, होऊ घातलेली आहे, तर या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये आपण जवळा गटामधून आपली उमेदवारी दावेदार म्हणून पुढे येत आहात. आपण दावा पण केलेला आहे या गटावरती, तर कशा पद्धतीने आपण या निवडणुकीला सामोरे जाणार आहात?
हे पहा, जिल्हा परिषद म्हणजे पंचायत राज त्रिस्तरीय समिती जी आहे त्यात सर्वात वरचा स्तर आहे, म्हणजे ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि नंतर जिल्हा परिषद. त्याच्यामुळं पंचायत राज स्तरातला सर्वात वरचा स्तर असल्यामुळे खूप मोठी जबाबदारी जिल्हा परिषद सदस्यावर असते. आणि भारतीय जनता पार्टीचा मी तालुका अध्यक्ष आहे. बरेच दिवस मी प्रामाणिक काम भारतीय जनता पार्टीचं करत आहे. माननीय प्राध्यापक ram shinde साहेब जे महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे सभापती आहेत, कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते, अहिल्यानगर जिल्ह्याचे ते पालकमंत्री, राज्याचे मंत्री म्हणून ज्यांनी असं काम केलं, अशा प्राध्यापक माणसांच्या बरोबर सर्व या ठिकाणी कार्यकर्ते काम करत असताना साहेब निश्चित चांगल्या कार्यकर्त्याला, प्रामाणिक कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम या ठिकाणी करत असतात. म्हणून मी पण एक म्हणजे ओबीसी महिला ही जागा आपल्या जवळा जिल्हा परिषद गटासाठी आरक्षण पडलेलं आहे. आणि माझी पत्नी कांचन ढोळे ती 5 वर्ष पिंपरखेड ग्रामपंचायत ओबीसी महिला ह्या जागेवर सरपंच होती. माझ्याकडेही 20 वर्ष झालं पिंपरखेड ग्रामपंचायत ताब्यात माझ्या आहे किंवा मी सरपंच त्यातलं 15 वर्ष राहिलेलो आहे. त्याच्यामुळं पंचायत राजमध्ये काम करण्याचा माझा खूप मोठा अनुभव आहे. जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील, त्याच्या सर्व योजना, सर्व हेड याचा मला परिपूर्ण अभ्यास आहे आणि मी उच्च शिक्षित आहे. त्याच्यामुळे निश्चित पार्टी पक्ष मला संधी देईल आणि त्या संधीचं निश्चित आम्ही सोनं करू किंवा भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांची इच्छा मी निवडणूक लढवावं अशी आहे. त्याच्यामुळं मी या ठिकाणी जवळा जिल्हा परिषद गटासाठी इच्छुक झालेलो आहे.
एक गाव, त्यानंतर तालुक्याचे राजकारण आपण पाहिले, आता जिल्ह्याची जबाबदारी आपण त्या जबाबदारीकडे वाटचाल करत आहात, तर ही कशी पेलणार आहात?
आता मी तालुक्या स्तरावर पण तालुका अध्यक्ष म्हणून आता चांगलं काम करीत आहे आणि तुम्हाला आत्ताच सांगितल्याप्रमाणे जिल्हा परिषदमध्ये 15 वर्ष मी सरपंच म्हणून काम करत असताना खूप साहेबांनी पण मोठ्या मोठ्या जबाबदाऱ्या माझ्यावर दिल्या. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाच्या लाडक्या बहिणीच्या समन्वयकपदी माझी नियुक्ती केली. त्याच्यामुळं साहेबांबरोबर काम करत असताना जिल्ह्यावर काम करण्याचा सुद्धा मला खूप मोठा अनुभव आहे. आणि शेवटी इच्छुक आमच्याकडं पण जवळा जिल्हा परिषद गटात आहेत, परंतु साहेब जे देतील तो उमेदवार त्याचं काम सर्व कार्यकर्ते करण्याचं या ठिकाणी काम करीत असतात किंवा करणार आहेत. भारतीय जनता पार्टीचं सिद्धांतच असा आहे की अगोदर देश, नंतर पार्टी आणि नंतर व्यक्ती स्वतः. त्याच्यामुळं प्रत्येक कार्यकर्ता जी पार्टीने आदेश देईल ते पार्टीच्या आदेशाचं पालन करणारा कार्यकर्ता आहे. आणि माझ्यावर जर निश्चित जबाबदारी दिली तर जिल्हा स्तरावर पण काम करण्यासाठी एक ठसा चांगला मी उमटवेल आणि जिल्हा परिषद जवळा गटाचं या ठिकाणी नाव जिल्ह्यात करील, ही माझ्या क्षमता आहे. आणि मी उच्च शिक्षित आहे, MA B.Ed आहे. सर्व गोष्टीचा पंचायत राज त्रिस्तरीय सगळ्या स्तराचा मला अभ्यास आहे. ग्रामपंचायतचा आहे, पंचायत समितीचा आहे, जिल्हा परिषदचा निश्चित आहे. त्याच्यामुळं जिल्हा पातळीवर काम करण्यास मला अजिबात म्हणजे मी कमी पडणार नाही किंवा कुठलंही संकोच मला नाही किंवा भीती नाही की जिल्ह्यावर काम करायचं आहे आणि त्या ठिकाणी आपण कसं काम करू शकू. तर जिल्ह्यावर काम करत असताना जिल्ह्याचं सर्वात प्रभावी काम करण्याचं काम आपण या ठिकाणी करू आणि जवळा जिल्हा परिषद गट हा जिल्ह्यातला एक नंबरचा कसा गट बनल ह्या दृष्टीने आपण काम करू.
जवळा जिल्हा परिषद गटामध्ये इच्छुकांची संख्या वाढत चालली आहे, तर तुम्हाला समजा तिकीट शिंदे सरांनी तुमच्यावर विश्वास ठेवला तर त्यांची मनधरणी कशा पद्धतीने करणार?
मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की भारतीय जनता पार्टीत इच्छुकांची संख्या जरी खूप असली तरी आदरणीय प्राध्यापक ram shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्व कार्यकर्ते या ठिकाणी काम करत असतात. आणि भारतीय जनता पार्टीचं मी आत्ताच सांगितलं तुम्हाला की कार्यकर्ता असं काम करतो की आधी देश, नंतर पार्टी आणि नंतर मी स्वतः. त्याच्यामुळं जे पार्टीनी उमेदवार देतील, उद्या मला जरी पार्टीने थांबायला सांगितलं तरी मला देणाऱ्या साहेबांनी जो उमेदवार देईल त्याचं काम करावं म्हणजे करणं भागच आहे किंवा करावं लागेल. त्याच्यामुळे निश्चित मलाच उमेदवारी मिळाली तर निश्चित बाकीचे पण या ठिकाणी उमेदवार सर्व एका दिलाने एका जोशाने आपलं निश्चित काम करतील. किंवा पार्टीने माझ्या व्यतिरिक्त वेगळा निर्णय घेतला, मी पण त्या उमेदवारांसाठी जेवढं माझी स्वतःची उमेदवारी असेल असताना मला योगदान देण्याची मला वेळ येईल तेवढं योगदान मी समोरच्या उमेदवारासाठी निश्चित देईल.
बऱ्याच वर्षापासून निवडणूक थांबलेली आहे. जिल्हा परिषद जवळा गटामध्ये पण प्रश्न अनेक प्रलंबित आहेत. ही जी पोकळी आहे ही आपण कशा पद्धतीने भरून काढतात?
निश्चित आपण सांगताय ती गोष्ट योग्य आहे. 2022 साली जी निवडणूक होणार होती ती आता एकदम 26च्या तोंडावरती होत आहे आणि गेल्या 5 वर्षाचा तो कालखंड आणि नंतरचा 4 वर्षाचा असा 9 वर्ष या ठिकाणी निश्चित कोविडमध्ये या ठिकाणी बऱ्यापैकी कामं प्रलंबित आहेत. परंतु हा जवळा जिल्हा परिषद गट आदरणीय प्राध्यापक ram shinde साहेबांचा स्वतःचा जिल्हा परिषद गट आहे, त्याच्यामुळे साहेबांचं बारीक लक्ष ह्या गटावर असतं. आत्ता साहेब या ठिकाणी राज्याचे विधान परिषदेचे सभापती आहेत आणि त्या माध्यमातून साहेबांनी असंख्य प्रश्न ह्या गटाचे सोडलेले आहेत. रस्ते असतील, वीज असेल, पाणी असेल, प्राथमिक शिक्षण असेल, आरोग्य असेल, ह्याच्या चांगल्या प्रकारच्या लक्ष आदरणीय प्राध्यापक ram shinde साहेब आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं असतं. त्याच्यामुळं बरंचसं या ठिकाणी काम झालेलं आहे, परंतु काम हे सातत्याने करावंच लागत असतं. एक अडचण सुटली की दुसरी अडचण निर्माण होत असते. त्याच्यामुळं आम्ही कार्यकर्ते या प्रत्येक गोष्टीला सक्षम आहोत. आमचं राज्यात सरकार आहे, आमचं देशात सरकार आहे. या ठिकाणी निश्चित आमचं पंचायत समिती आमच्या ताब्यात येईल, या ठिकाणी जिल्हा परिषद निश्चित ताब्यात येईल, खात्री आम्हाला आहे. आणि ह्या माध्यमातून आम्ही निश्चित लोकांचे प्रश्न सोडवत असतो, सोडवणार आहोत आणि पुढे पण सोडवणार आहे. त्याच्यामुळे यात कुठलीच शंका नाही.
आत्ताच पूर परिस्थिती जवळा घाटामध्ये जास्त प्रमाणात निर्माण झाली होती. विंचरणा नदीचा पूल असेल तर शेतकरी हा हवालदिल झालेला आहे, तर त्यांना उभारी देण्यासाठी आणि आपण काय प्रयत्न करणार शासनाच्या माध्यमातून? आपण जिल्हा परिषद सदस्य म्हणून गेला तर याचा पाठपुरावा काय असेल?
आपलं म्हणणं बरोबर आहे. जवळा जिल्हा परिषद गटातून 2 मोठ्या नद्या आपल्या तालुक्यातल्या जातात, एक विंचरणा नदी आणि दुसरी सीना नदी. आणि दोन्ही नदीच्या कडेवरती हा जिल्हा परिषद गट बसलेला आहे. नगरहून येणारी सीना नदी आणि आपल्या रामेश्वरहून येणारी सौताडा नदी, भुतावडा विंचरणा नदी, या दोन्ही नद्याच्या काठी हा जिल्हा परिषद गट बसलेला आहे पूर्ण. आणि त्याच्यामुळं अतिवृष्टीमुळं खूप मोठं नुकसान या जिल्हा परिषद गटात किंवा या दोन्ही मोठाल्या नद्यांच्या भोवतालच्या शेतकऱ्यांचं झालेलं आहे. साहेबांनी स्वतः पाहणी केली, आम्ही स्वतः या ठिकाणी पूर परिस्थितीत लोकांना धीर देण्याचं काम केलंय. राज्य सरकार आदरणीय माननीय devendra fadnavis साहेब ह्या सर्व राज्याच्या पूर परिस्थितीवर लक्ष देऊन होते. अतिवृष्टीच्या परिस्थितीवर सर्व ram shinde साहेब, राज्य सरकार, केंद्र सरकार लक्ष देऊन होतं आणि लोकांना निश्चित या ठिकाणी अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीची भरपाई ही देण्याचं काम राज्य सरकारने 32,000 कोटीचं पॅकेज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी किंवा अतिवृष्टी झालेल्या बाधित कामांसाठी माननीय devendra fadnavis साहेबांनी देण्याची या ठिकाणी घोषणा केली आणि ते पैसे आता लोकांच्या खात्यावर यायला पण सुरुवात झाली. मी मोठा शेतकरी, माझ्याकडे जमीन आहे, माझं खूप मोठं नुकसान झालंय, मला स्वतःला पैसे आलेत. मी आत्ता जवळा जिल्हा परिषद गटाच्या लोकांच्या गाठीभेटी घेण्यासाठी माझा मी दौरा करत आहो. त्या दौऱ्यात प्रथम मी गेल्याबरोबर लोकांना विचारत, हे तुम्हाला पैसे आले का, तर 60-70% लोकांच्या खात्यावर आता पैसे डीबीटीद्वारे मिळालेले आहेत आणि 30-40% लोकांना या ठिकाणी मदत मिळायची बाकी. काही टेक्निकल प्रॉब्लेम आहेत, काही लोकांच्या फार्मर ID नाहीत, काही लोकांचे या ठिकाणी खात्याला आधार लिंक केलेले नाहीत, eKYC केलेलं नाही. आम्ही त्या ठिकाणी त्या गाठी भेटीत लोकांना आवाहन करतो की ज्यांनी या ठिकाणी फार्मर ID काढलं नाही, KYC केलं नाही, त्यांना आम्ही या ठिकाणी प्रोत्साहित करतो की तुम्ही हे क्या त्याचं कारण असं की तात्काळ लोकांना या ठिकाणी त्या नुकसान भरपाईचा लाभ मिळावा ह्याच्यासाठी प्रयत्न करतो आहोत. निश्चित लोकांच्या खंबीरपणे पाठीमागं राज्य सरकार, केंद्र सरकार आणि आदरणीय प्राध्यापक ram shinde साहेब या ठिकाणी लोकांच्या, शेतकऱ्यांच्या, व्यावसायिकांच्या पाठीशी खंबीर निश्चित उभा आहेत आणि सरकार कुठलंही त्यांना या ठिकाणी वाऱ्यावर किंवा हवालदिल होऊ देणार नाही. खंबीरपणे पाठीमागे या ठिकाणी सरकार त्यांचं राहील आणि लोक पण समाधानी आहेत.
प्रत्येक गेल्या इलेक्शनमध्ये चर्चा लाडक्या बहिणींचा प्रभाव पडला, आता KYCचा मुद्दा पुढे आलाय, तर ह्याचा काय फटका होऊ शकतो की कसं?
लोकांना राज्य सरकारवर, केंद्र सरकारवर, माननीय ram shinde साहेबांवर, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यावर 100% विश्वास आहे. हे फक्त विरोधकांनी ह्याचा बाऊ केलाय किंवा फेक नेरेटिव्ह तयार करायचा, लोकांना पैसे मिळाले नाहीत, पैसे मिळणार नाहीत, सरकारकडेच पैसे नाहीत, असं एक फेक नेरेटिव्ह सरकारच्या विरोधात लाट निर्माण करायचा प्रयत्न आहे. परंतु आम्ही फिरत असताना आमच्या लक्षात येते की अजिबात लोकांच्यात नाराजी नाही, लोक समाधानी. आता पीक विम्याचे पैसे येणाऱ्या 15 दिवसात, महिन्यात लोकांच्या खात्यावर मिळणार आहेत. नुकसान भरपाईचे पैसे मी तर सांगितलं तुम्हाला 70-80% लोकांच्या खात्यावर गेलेत, उर्वरित लोकांच्या खात्यावर पण जातील. निश्चित लोक समाधानी आहेत.
जिल्हा परिषद जवळा गटामध्ये तुम्हाला काय वाटतं की काय कामं झाले पाहिजेत, काय कामं बाकी आहेत, ते कशा पद्धतीने आपण करणार, एक मॉडेल कसं तयार करणार?
जिल्हा परिषद गट तसा जवळा जिल्हा परिषद गट हा जिल्ह्यात मॉडेलच आहे. खूप मोठं काम ram shinde साहेबांच्या माध्यमातून झाले असतील. तुम्हाला आत्ताच सांगितलं, रस्ते झाले असतील, जलसंधारणाच्या माध्यमातून कामं. परंतु मी सांगितलं तुम्हाला की कितीही काम केलं तरी काम बाकी असतंच. ग्रामीण भागातील रस्ते असतील, शेतरस्ते असतील, जे पानंद रस्ते आपण म्हणतो, लोकांना शेतकऱ्यांना ऊस बाहेर काढायचा आहे, शेतातले त्यांचं मालवाहतूक बाहेर काढायची, असे शेतरस्ते, पानंद रस्ते ह्याचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात आहे. निश्चित तो आपण म्हणजे मार्गी लावण्याचा प्रयत्न करणार आहोत. विजेचा प्रश्न आहे, आणखी पाण्याचा प्रश्न खूप मोठा आहे. असे असंख्य प्रश्न, लाईटचा लोकांना लोड शेडिंगचा खूप त्रास होतोय सीझनमध्ये, आणि असे असंख्य प्रश्न असताना त्याच्यावर काम करण्याचं काम आपण करत आहोत, केलेलं आहे. आणि भविष्यातही आपण जर मला संधी दिली, आदरणीय प्राध्यापक ram shinde साहेबांनी दिली, सर्व कार्यकर्त्यांनी दिली आणि साहेबांनी उमेदवारी देऊन माझ्या जवळा जिल्हा परिषद गटातील मायबाप जनतेने या ठिकाणी किंवा मतदारांनी मला जर मोठ्या प्रमाणात भरभरून प्रेम दिलं आणि संधी दिली तर निश्चित ह्या जे तुम्ही आत्ता विचारताय की काय प्रश्न किंवा काय अडीअडचणीत, त्या ह्या अडीअडचणीचं मी सातत्याने गटात फिरत असल्यामुळं मला त्याचं ज्ञान आहे आणि त्याच्यावर 100% काम करू. लोकांचे शेतरस्ते असतील, लोकांचं या ठिकाणी विजेचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, त्याच्यावर निश्चित आपण काम करू. आणि जिल्हा परिषद खूप मोठं छोट्या छोट्या समाज घटकांसाठी न्याय देण्याचं काम या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये आहे. तुमचं गोरगरिबांचं या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतून प्राथमिक शिक्षण असेल, लहान लहान मुलांचं तुमचं आरोग्याचं काम असेल किंवा अंगणवाडीचं काम असेल, गावागावात आरोग्य उपकेंद्र असतील, या ठिकाणी छोटे छोटे रस्ते जिल्हा परिषदच्या माध्यमातून असतील, गाव या ठिकाणी गाव अंतर्गत येणाऱ्या पाईपलाईन असतील म्हणजे पाणी पुरवठ्याचे असतील, असंख्य कामं, छोटी छोटी गावातली कामं असतील गावगाड्यातली, ते सर्व कामं जिल्हा परिषद अंतर्गत येतात. म्हणजे तुम्हाला सांगतो, ग्रामीण भागातील आरोग्य असेल, ग्रामीण भागातील शिक्षण असेल, महिला बाल कल्याणचं काम असेल, या ठिकाणी दलित वस्तीच्या माध्यमातून समाजाचं काम असेल, या ठिकाणी वेगवेगळ्या योजना, पाणी पुरवठ्याचं काम असेल, दिवाबत्तीचं काम असेल, सर्व ही जिल्हा परिषदच्या नियंत्रणात येतं. आणि मला जिल्हा परिषदमध्ये काम करण्याचा मगवा सांगितल्याप्रमाणे खूप मोठा अनुभव आहे मला, आणि त्या माध्यमातून मी जवळा जिल्हा परिषद गट जिल्ह्यातला एक नंबरचा गट करील अशी मी तुम्हाला आपल्या माध्यमातून जवळा जिल्हा परिषद गटातील लोकांना या ठिकाणी आश्वासन देतोय. आणि निश्चित आपण चांगलं काम करण्याचा या ठिकाणी संधी जर मिळाली तर खूप मोठं काम करण्याचं काम उभा करण्याचा प्रयत्न आपण निश्चित करणार आहोत.
जाता जाता आपण मतदार, आता मतदारच म्हणूयात, मतदारांना आपण काय आवाहन करणार?
मतदारांना मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी असं आवाहन करतोय की मी सातत्याने गेल्या 15-20 वर्षापासून लोकांच्या जवळा जिल्हा परिषद गटातील, जवळा जिल्हा परिषद गटच म्हणजे मला माझं गाव असल्यासारखं वाटतं. सातत्याने मी लोकांच्या सुखात दुःखात नेहमी सहभागी असतो. कोणी पण मला रात्री अपरात्री कधी फोन केला तरी मी कधी फोन टाळत नाही. कधीही मला फोन येऊ द्या, मी समाधानकारक उत्तर देतो, काम करण्याचा प्रयत्न करतो, लोकांच्या नेहमी सहवासात आहे. 15 वर्ष सातत्याने कुठल्याही लाभाचा विचार न करता मी जवळा जिल्हा परिषद गटाच्या लोकांसाठी, गावांसाठी नेहमी सातत्याने काम करीत आहे. लोकांच्या छोट्या छोट्या अडचणी माझ्या माध्यमातून जे सुटण्यासारखे असतील, तुमचं तालुका कृषी कार्यालय असेल, तुमचं पोलीस स्टेशन असेल, तुमचं तहसील कार्यालय असेल, तुमचं महामंडळाचं काम असेल, तुमचं जलसंधारणचं काम असेल, तुमचं PWDचं काम असेल, तुमचं आरोग्याचं काम असेल, तुमचं जलसंपदाकडचं काम असेल, जलसंधारणचं असेल, तुमचं AR ऑफिसचं काम असेल, न्यायालयीन कामकाज असेल, दवाखाने हॉस्पिटलचं काम असेल, सातत्याने मी हे कामाचा पाठपुरावा करत असतो. आणि लोकांच्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून लोकांच्या जे जिल्हा परिषदचे हेड असतील, जनसुविधा असेल, नागरी सुविधा असेल, दलित वस्ती असेल, 30-54 असेल, 50-54 असेल, आरोग्याचे असेल, शैक्षणिकचं असेल, सर्व कामाचा मला अभ्यास आहे आणि सर्व हेड माझ्या तोंडपाठ आहेत. टेबल टू टेबल जिल्हा परिषदचा माझा पहिला मजला ते सहावा मजला इथपर्यंतचा सर्व अभ्यास आहे. त्याच्यामुळं आणि हे लोकांना माहिती, मी उच्च शिक्षित आहे, मला सर्व अभ्यास आहे, मी शांत आहे, संयमी आहे आणि लोकांना माहिती की हाच व्यक्ती आपल्या कामाला पडणार आहे. मी कुठलीही जिल्हा परिषद जवळा गटातील लोकांची कधी जात विचारली नाही. जात पात धर्म पंथ सर्व या ठिकाणी बाजूला ठेवून येणाऱ्या समाज जवळा जिल्हा परिषद गटातील शेवटच्या वर्गाला, वंचित घटकाला न्याय देण्याचं काम या ठिकाणी निश्चित करत असतो. आणि मला मनोमन खात्री की ram shinde साहेबांनी माझ्यावर जर विश्वास टाक आहेच निश्चित, पण विश्वास टाकून उमेदवारी दिली तर जवळा जिल्हा परिषद गटातले लोक मी जे माझं काम बघून निश्चित मला आशीर्वाद देतील किंवा आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी जवळा जिल्हा परिषद गटातील लोकांना आवाहन करतो की निश्चित एक 5 वर्ष मी आपला सालगडी म्हणून या ठिकाणी काम करेल आणि तुम्ही मला मतरूपी आशीर्वाद दिल्यानंतर मी जिल्हा परिषद सदस्य झालो तर निश्चित तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही. तुम्ही 5 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला अभिमान वाटेल की आपण निश्चित योग्य व्यक्तीला मतदान दिलं आणि योग्य व्यक्ती आपण जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून दिला आणि लोकांना तुम्ही अभिमानाने जिल्ह्यात सांगताल की आमचा जिल्हा परिषद सदस्य एक नंबर आहे, अशी खात्री या ठिकाणी मला वाटते. आणि म्हणून हा जवळा जिल्हा परिषद गटातील मतदार खंबीरपणे माझ्या पाठीमागे राहील या मला खात्री आहे.
आज आपल्या चर्चासत्रामध्ये जिल्हा परिषद जवळा गटाचे इच्छुक उमेदवार, भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष माननीय बापूरावजी ढवळे सहभागी झाले होते. जिल्हा परिषद जवळा गटामध्ये कोणती कामं बाकी आहेत, मी कामं कशा पद्धतीने करणार आहे, नागरिकांनी मला संधी द्या, शेतकऱ्यांचे जी प्रलंबित प्रश्न असतील, जे आता पुरामध्ये जे शेतीचं नुकसान झालेलं असेल, पिकाचं नुकसान झालेलं असेल, त्याच्यावर सुद्धा ते आता काम करतायत असं त्यांनी सांगितलंय. जिल्हा परिषद गट हा जिल्ह्यामध्ये एक मॉडेल म्हणून मी निर्माण करीन असं आश्वासन या ठिकाणी आपल्याला दिलं. आपल्या चर्चेमध्ये सहभागी झाले त्याबद्दल त्यांचे Aawaj Jamkhedcha वतीनं धन्यवाद आणि पुढील राजकीय वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.